नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर व फेसबुक पेजवर. मित्रांनो, बरेच आपल्या शेतकऱ्याचे मला फोन येत असतात, गिरायकाचे फोन येत असतात. ज्या टायमाला मी माझे बैल टाकत असतो, किंमत सांगत असतो, त्या टायमाला बरेच शेतकरी मला म्हणतात, अरे बापरे लयच किंमत सांगायला लागली तुम्ही, अरे बापरे लयच किंमत आहे, लयच वाढल्यात, लयच हे झाले. आज हा जो व्हिडिओ आहे तो मुद्दाम तुम्हाला दाखवण्यासाठी डेमो बनवत आहे मित्रांनो मी. हे एका शेतकऱ्याचे बैल आहेत, मला नावं ठेवायचे नाही बैलाला, पण बैल समोरच आहेत तुमच्या, पातळ आहेत, खराब आहेत, कसे आहेत ते समोर आहेत. आता मित्रांनो मला सांगा तुम्ही, हे बैल मला आज सकाळी आले, कारण की आपलं कंटिन्यू खरेदी चालूच आहे ना. तर हे बैल आले तर मी त्यांना किंमत वगैरेचा मेसेज टाकला किंवा किंमत काय आहे, गाव कोणतं आहे. तर मित्रांनो मला तिकडून रिप्लाय आला. आता मित्रांनो या बैलाची किंमत तुमच्या अपेक्षेने काय पाहिजे हे मला पहिले कमेंट करा, कारण तुम्हाला पुढं चालून किंमत ही दिसणारच आहे. किती पाहिजे कमेंट करून सांगा. आता या मालकाने किंमत मला 1,75,000 रुपये सांगितली आहे मित्रांनो. तर तुम्ही विचार करा, 1,75,000 जो व्यक्ती सांगत आहे तो सरासरी किती हजार कमी करणार आहे? एक 20 ते 25 हजाराचा नक्कीच डिफरन्स पडेल मित्रांनो. आता मला सांगा तुम्ही, हे जे 1,75,000 सांगते ते समोरचं शेतकरी, तर सरासरी ते बैलाची अपेक्षा त्यांची 1.40ची आहे किंवा 1.5ची असेल. 25,000 जरी वरचे कमी केले, 1.5ची अपेक्षा आहे. बरं ते बैल आहेत का 1.5च्या किमतीचे, हे महत्त्वाचं हे आहे. बरं आपण आता ते बैल खरेदी करायचे आणि ते विकायचेत कोणत्या किमतीला? तर सध्या हे जे चालू आहे असं वातावरण चालू आहे मित्रांनो. शेतकरी जे आहे काहीही किमती टाकत आहेत, भले ठीक आहे थोडं मार्केट आहे कडकलेलं, परंतु इतकं पण नाही. आज शेतकऱ्याला ह्या भावाने कधीच कोणताच व्यापारी खरेदी करू शकत नाही, कारण की व्यापाऱ्याला खर्च आहे, आणणं आहे, नेणं आहे, पुढं उधार वाटणं आहे, सगळं काही असतं मित्रांनो त्यामध्ये. त्यामुळं कोणताही शेतकरी इतका दर लावून कधीच आणणार नाही, कारण की निदान शेतकऱ्याला सर्व काही जाऊन एक 2-4 हजार 5 हजार तरी राहिलेच पाहिजे. तुमचं म्हणणं काय आहे कमेंट करून नक्कीच, तुमचं म्हणणं काय आहे ते नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मला कळवा. आणि मित्रांनो खास विशेष म्हणजे बैलांचे रेट कडकण्याचा मागचा खूप मोठा जो फरक आहे तो मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. जबरदस्त व्हिडिओ होणार आहे पुढचा आपला येणारा, कारण की शेतकऱ्याचं व माझं संपर्क जो आहे तो फोनवरती झाला होता आणि शेतकऱ्याचं काय भावना आहे किंवा कोणते शेतकरी कसे वागतात हे तुम्हाला नक्की त्या व्हिडिओमधून संपूर्ण तुम्हाला माहिती कळणारच आहे मित्रांनो. कारण की काय आहे, बैलांचे रेट कडकाया मागचं सगळ्यात मोठं कारण काय आहे, ते कारण मी तुम्हाला सांगणार आहे येईन ह्या पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याचं कारण तुम्हाला कळलं की बैलांचे रेट इतके का वाढलेत. कारण की काय झालं मित्रांनो, आजकाल कोणाची म्हणजे भावनाच राहिली नाही. शेतकऱ्याला बैल दिले किंवा 5,000 चला जाऊ द्या, कमी जाऊ द्या, पण चांगल्या खात्यात दावणीला चालली, ही भावना जी आहे लोकांची ती माझ्या अनुभवाने थोडीशी कमी झाली असं मला वाटायला लागलं मित्रांनो. कारण की काय आहे, शेतकऱ्यापेक्षा मित्रांनो आजच्या कंडिशनला खाटीक जास्त पैसे लावायला लागला, त्याच्यामुळं नक्कीच माल तिकडं जास्त चालला आहे आणि त्याचा जो परिणाम आहे तो इकडं बैलावरती पडत आहे. बैलाची जी रेट कडकन चालू आहे त्याचाच हा परिणाम आहे. आता छोटछोटाले जे वासरं आहेत ते देखील कुणाला सांभाळायचे नको वाटत आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण व्यवस्थित माहिती आहे.